नमस्कार मंडळी, आपल्या घरी बऱ्याचदा शिळ्या चपात्या राहतात आणि त्याचं काय करायचं हा प्रश्न पडतो, कारण शिळ्या चपात्या खायला सगळेच नाही म्हणतात. मग असं काहीतरी वेगळं हटके पदार्थ बनवले की सगळेच अगदी आवडीने खातात. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी इथे मी रात्रीच्या शिल्लक राहिलेल्या 3 शिळ्या चपात्या घेतल्या आहेत. हे बघा, तर सर्वात आधी आपण या चपातीचे छोटे छोटे असे तुकडे करून घेऊया. तर मी हातानेच इथे चपातीचे तुकडे करून घेतेय. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या चपातीचे छोटे तुकडे करून झालेले आहेत. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आपले चपातीचे तुकडे मिक्सरच्या भांड्यात काढून झाल्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती याला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली चपाती छान अशी फिरवून झालेली आहे. हे बघा, इतकी बारीक मी फिरवून घेतलेली आहे. आपण आता ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास गरम पाणी घालायचं आहे, म्हणजे आपली चपाती छान अशी मौसूद होईल. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं गरम पाणी चपातीमध्ये छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला 10 मिनिटं छान असं भिजू द्यायचं आहे. 10 मिनिटं झालेली आहे, त्यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या चपात्या भिजून छान अशा मौसूद झालेली आहे. हे बघा, आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. तर सर्वात आधी यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा धने जिरे पूड यामध्ये घालायची आहे. अर्धा चमचा ओवा, त्यानंतर पाव चमचा हिंग यामध्ये घालायची आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर एक लक्षात ठेवायचं आहे, चपातीमध्ये मीठ असतं त्यामुळे मीठ जरा बेतानच घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे मसाले छान असे एकजीव करून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर पाव वाटी आपल्याला तांदळाचे पीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे, पण हे मिश्रण थोडंसं घट्ट आहे, त्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला थोडंसं सरसरीत करून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला अगदी थोडंसंच घालायचं आहे. छान मिक्स करून घेऊया. तर इथे आपले मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. हे बघा, असं सरसरीत मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. त्यानंतर हे तेल आपल्याला पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. तर आज आपण शिळ्या चपातीची कुरकुरीत अशी शेव बनवतोय. मिश्रण तयार आहे, शेव बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी सोरा घेतलाय आणि सोऱ्याला ही शेवची प्लेट लावून घेतलेली आहे. आपण आता यामध्ये मिश्रण भरून घेऊया. तर अगोदर आपल्याला थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे. त्यानंतर हे मिश्रण आपल्याला यामध्ये भरून घ्यायचंय. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण शेव घालून घेऊया. शेव आपली तेलामध्ये सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच आपल्याला ही शेव कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय तेलावरच्या बुडबुड्या कमी झालेल्या आहेत. आपली शेव एका बाजूने छान अशी तळली गेली आहे. हिला पलटी करून घेऊया. आता त्या बाजूने सुद्धा शेव आपल्याला छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली शेव दोन्ही बाजूने छान अशी कुरकुरीत तळून झालेली आहे. काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण राहिलेली शेव देखील तळून घेऊया.
तर अशा पद्धतीने आपली शिळ्या चपातीची कुरकुरीत शेव बनवून झालेली आहे. यामधली एक शेव मी तुम्हाला तोडूनही दाखवते. हे बघा, आवाजावरनं तुमच्या लक्षात आलं असेल की आपली ही शेव छान अशी कुरकुरीत झालेली आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.